आज आहे ना मेथीची भाजीची पार्टी करण्याचं प्लॅन केलेला आहे. म्हणजे आपण सगळं साहित्य आणलेलं आहे खाली. चुलीवरच्या भाकरी आणि मेथीची भाजी याची आपण पार्टी करणार आहोत आज. आणि मसाले भात पण होणार आहे, तो दुसरीकडे बनवायला दिलेला आहे. आपण तिथे पण जाऊया व्हिडिओ काढायसाठी. बाकीच्या मैत्रिणी गेलेल्या आहे चेंज करण्यासाठी, सजून नटून येणार आहेत त्या इथं. आणि आज चुलीवरच्या भाकरी आणि भाजी खाणार टेस्टी. तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. भाजी धुवून इथं शिजवा टाकणार चुलीवर. चूल दाखव. मम्मी येते आता. आपण आहे ना तिथं मसाले भात बनतोय, आपण तिथे जाणार आहे आता मसाले भात शूटिंग करायला.
त्या बोलता मी घरी जाते, खिचडी टाकून.
तिथं भाजी तयार होते. ताई आपल्या बसल्या आहे स्पेशल भाजी बनवायला.
आम्हाला काही काम
ही आमची कॉलेजची वाटते का तुम्हाला? क्लासमधले आहे का का शाळेतली वाटते? मला कमेंटमध्ये सांगा बरं का. हां, कमेंटमध्ये सांगा हे. मी शूट करते त्यामुळे मी दिसणार नाही. हो, नियोजन आमचं थोडं चुकलेलं आहे, त्याच्यामुळे खूप अंधार झालेला आहे इथं. पण आता चला घेऊ करून.
तुम्ही थोडंसं आधी सांगितलं.
हा, ताई सांगताय.
अचानक आम्ही तिघींनी चौघींनी प्लॅन केला.
बघा, इथं व्हिडिओ कॉल चाललेली आहे. व्हिडिओ कॉलवर पण सुद्धा दाखवतोय.
काय म्हणे मेथीची भाजी.
शूटिंग चालू आहे यांची मोबाईलमध्ये.
ऐक ना.
हो, चला चला चला, आता मी तुम्हाला नंतर करते परत. हा.
काल पतंगी उडवल्या त्या.
हो, काड्या सांभाळून ठेवल्या ठेवल्या तर काय बारीक पाहिजे, बारीक पाहिजे. आता दोन चूल मांडलेला इथे, एका चुलीवर होत नाहीये, वेळ होतोय थोडा. टायमिंग चुकला आमचं, त्याच्यामुळं गडबड झाली. हा, उशीर झालं. आणि आमचे काय करते जागे पण होते ना. अंधाराचं खाली
खाली असेल म्हणूनच उभे राहिले.
थोडं
नियोजन चालू आहे हळूहळू.
भाजी तिकडे दाखव, भाजी तिकडे होती आपली. आपला भात काही येत नाही अजून म्हणून. जातोय का आवाज?
थोडं पुढे करा ना.
त्याला ना
ही बाई नवीन आज चूल पेटवायची प्रॅक्टिस.
यार, आता भाकरी चालू केलेली आम्ही.
चालू झालेली आहे.
बाजरीची भाकरी स्पेशल. थोडा अंधार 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 असल्यामुळे तुम्हाला थोडं दिसत नाहीये. थोडी लाईटाची गरज होती. पण भाजी बघा, चमचा त्या भाजीला.
मोबाईल द्या ना.
बघा, भाजी आपली इथे तयार आहे, पण थोडी अंधारात दिसणार नाही, त्याच्यामुळं समजून घ्या हो तुम्ही. आपली इथे एक भाकर तयार झालेली आहे मस्त बारीक बाजरीची.
रेडी
दोन चुले केलेले आहे, दोन चुले केलेले आहे. उशीर झाल्यामुळे आपण ते हे बघा भाकर.
नाही बाई, मला घे भाकरी ट्रान्सफर
हा हा
आली का आयडिया तुम्हाला?
ट्रान्सफर करणार मी.
हा, भाजी चला, आता लाईट लावलेला आहे मोबाईलचा, त्याच्यामुळे तुम्हाला आता भाजी दाखवते. हा बघा, द्या चमचा द्या. हा बघा, भाजी आपली इथं तयार आहे.
अनु मागे हो, ते दे बरं इकडं.
गरम गरम भाकर आणि भाजी चुलीवरची, एकच नंबर. आपल्या ताई बसल्या इथे.
सारखी नका डावलू.
शेळके ताई भाकरी टाकताय. कधी स्वयंपाक करता नाही घरी.
केलं ना पचका.
नाही नाही नाही, बस.
असं नाही.
ओय.
कंटिन्यू उभा आहे आम्ही. ही बाई 50 चक्रा मारून, मी तिकडून 50 चक्रा मारून आले.
व्हिडिओ.
ही बाई घरी स्वयंपाक करत नाही म्हणून मी करू राहिले. थोडं शूटिंग चालू आहे म्हणून. हे जरा आतीच पोल खोल झाली.
तो जोक झाला, घरी स्वयंपाक करत नाही म्हणून तो जोक झालाय.
आती पोल खोल झाली.
पण घरी रोज स्वयंपाक ती बाई एकदम सुगरण सुगरण म्हणून त्या बाईला भाकरी बसवाय टाकायला बसवलेलं आहे आम्ही.
इतकी पण प्रकार पण माझी राग आलेला आहे आमचा.
हा
राग आता कंट्रोल झाला.
हा, आता इथं भाकर तयार झालेली आहे आपली.
वेळ आहे, अजून वेळ आहे.
भारी झाले. शेळके ताई नाही येतं बरं का काहीतरी
प्रोसेस चालू आहे अजून.
येतं म्हणलं काही.
मला पण
मला एकच ते लिमिट मध्ये येते. ती भरपूर मोठी करू शकते.
कशी करता तुम्ही भाकर?
हा?
भाकर कशी करता?
एकदम परफेक्ट येतं मला पण. हे बघा, पाहू शकता तुम्ही.
हिला भाकरी येतात, हिला बसवले आता.
तुम्ही म्हणाल तसा आकार मला जमतो बरं का.
तू तर बोलली मला भारी आहे. थोडं थोडं फास्ट करायला बसून ना. फास्ट बाय करतो आम्ही.
नाही, सगळ्यांची आपण हे बघू, काय म्हणतात, क्षमता बघू.
या ताईमुळं अंधार पडतोय, खाली बसून घ्या ताई त्यांची.
क्षमता बघा. नाही केल्यावर कळेल कोण कसं करतंय. हो, तुम्हाला हे बघून एक आठवत नाहीये का? अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
जरा थोडं थोडा आवाज तुमचा मोठा असता तर भारी झालं असतं. थोडं रिपीट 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 रिपीट.
एवढीच क्षमता आहे माझी.
हा, एकदा होऊन जा, तुमचा जोक होऊन जाऊ द्या.
ताई, हा जोक नाहीये, ही कविता आहे.
थांब.
हाताला चटके मग मिळते भाकर.
अरे संसार संसार.
अगं बाई, असं केलं ना. थांबा, मला फोन लावला.
तवा चुलीवर कसा तपतो कसा.
ए लक्ष्मी, कुठे?
काय एवढं जमलं नाही.
परत देता का? अजून 5-10 मिनिटं. इकडे बघितलं का भातुकली?
इकडे उठ इथून.
वेदांत चल.
पत्रवाळीमध्ये झालं. तुला खिचडी पाहिजे?
अर्धी अर्धी केली.
लघु. हिला तिखट देऊ नको.
लक्ष्मीला इकडे आणणार आहे लक्ष्मी.
माझी भाकर.
हा ना.